नमस्कार, Kokanatalo Zhilgo YouTube channel, मी पप्या बातडे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ स्वागत करतोय. आता चाललो आम्ही लावणी लावतोय, कारण 2 दिवस पावसात नाही पडलो, तसं पाणीच नाही आमका भेटला. जाऊन जाऊन कंटाळलो पिंटो आणि आता सकाळी उठलो. आता पिंटो आम्ही तसं उठून पुढे जाऊन म्हटलं बघताय तसं अण्णा आणि पिंटो उठलो. नंतर तोंड धुतो तसं चल तर बघूया आता पाणी आकडे. घराकडे बॉम्बावर चला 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 चालू वाजता काय नाही, झोपून राहिला झोपून राहिला, वैतागला. डोळे दिसतो असे. पाणी काय पाणी आलं असलं तर बरा होईल, चिखल तरी होईल एक कोपऱ्याची, पुढे पाणी तरी भेटेल. पाऊस तर रात्री पडलो चांगलो, बघूया आता. पावसा वडा दिला तर कोणाचा जात दिसत नाही, फक्त शेषनाथ थंय जात आहे का आणि अनिल भाऊचे दोनच जाता दिसतो. की ह्या पाणी पण जसं दिसत नाही काय. बघूया पण पाणी भेटता काम करा. चिखली ट्रॅक्टर थंय उभा. ह्या कोपऱ्यात पाणी हात असा त्या या कोपऱ्यात आहे. बघूया आता काय करतो. ट्रॅक्टर चालू चालू करतोय. बाबा अजून इले नाही, बाबा इले थंय वर. बघूया होता काय त्याच्यात त्या. एवढी धरला आता पाणी तर नाही, ह्या पाणी आता घेऊन करूचा. हातळे पिळवाटूक लागले सगळं वडून वडून ट्रॅक्टर सुकावाले आहेत. तिकडे आई आणि वैवेच्या आईल्या सर्व काढू आणि आता प्रसाद प्रसाद पण येईल ट्रॅक्टर घेऊन. त्याकडे पाणी आहे तेवढं मध्ये. एक कोपऱ्या चिखल आता केलंय बघा पाठीमागे आणि तिथे पिंट्याकडे लोक लागलो पाणी आवाजाला खाली जात चिखल जरासं राहिला फक्त आता. पाऊस पण गेलो एवढी जाता. पाऊस इलो तर थांबते आता बघता, पाऊस इलो तर अजून एक करू. नुसता तापता होऊन नुसता लावूक सुरुवात केला नाही केवढंच कोपरो हा याक मग येतात बघूया.
हे बघा, इलो चाय घेऊन, चाय वालो चाय घेऊन इलो. चाय आणि काय आणलं? चाय आणि बिस्किट. खेळू गेलास ना? मस्त की आज दोन कोपऱ्यांची चिखल झाली हा. पाऊस येता, बघूया, जरा जरा पडूक लागलो. येताय समजत नाही. येऊ को जरा मोठो. अजून एक दोन होते कोपऱ्यांचे. अजून दोन लागले ना, बस झाले. म्हणून हळूहळू लागलं. चाय आणलेलो, चाय तरी पिऊया. त्याला पाठी बघ, छत्री घेऊन ना. छत्री घेतली आता पाऊस जाणार वाटतं. ही लावून झाली पूर्ण. असं लाईन पण चिखल झाले एका कोपऱ्याची. यशनान पण केलं नाही एका कोपऱ्याची. अनिल भाऊची पण झाली. पाऊस गेलो म्हणून तापूक लागला एकदम, हा. तापता अंगाचा. पाऊस पण काय करताय समजत नाही असं. कंटाळा बसून थंय. आता दोनच कोपऱ्यान झाले चिखला. आता घरात जाता, भाकरी वगैरे खाऊ जरा. पाऊस इलो तर परत येऊ. चला मग, व्हिडिओ हे थांबवतोय. नवीन व्हिडिओ तुमका भेटूया लवकरच. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करू विसरू नका. असे नवीन नवीन व्हिडिओ बघू भेटतील.